अवघ्या दोन दिवसांपूर्वी अनगर नगरपंचायतीत सतरापैकी सतरा जागांवर विजय मिळवून भाजपने आपली ताकद दाखवून दिली. या विजयानंतर आता मोहोळमध्येही त्याच उत्साहाने भाजप कार्यकर्ते मैदानात उतरले असून पक्षात नवचैतन्य संचारले आहे. भाजपच्या उमेदवारांनी विकास हा मुद्दा ठेवत प्रचाराची दिशा निश्चित केली आहे. विशेष म्हणजे महिलांनीही सक्रिय सहभाग घेत विकासाच्या आधारावर मोहोळमध्ये विजय निश्चित असा ठाम आत्मविश्वास व्यक्त केला. आगामी निवडणुकीत भाजपकडून भक्कम लढत पाहायला मिळणार असून वातावरणातील उत्सुकता वाढली आहे.
मोहोळमध्ये मला विकास करायचा आहे, जसं की पायाभूत सुविधा, पाण्याचे प्रॉब्लेम, ड्रेनेज लाईन, स्वच्छतागृह, त्याच्याशिवाय लाईटीच्या बऱ्याच वस्त्यांवरती समस्या आहेत. रस्ते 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 चांगले करायचे आहेत. बऱ्याच ठिकाणी रस्ते खराब आहेत. मी आता स्वतः फिरतीये, मला त्याचा अनुभव येतोय की बऱ्याच ठिकाणी रस्ते उकरून ठेवलेले आहेत, पण त्याच्यावर कामकाज झालेलं नाही. तर त्याच्या आधी त्याच्यासाठी ड्रेनेज लाईन ही सुविधा सुरू करून त्याच्यानंतर त्याच्यावरती रस्ते करण्यात रस्ते करायचे आहेत. <clears throat> माझ्या वरिष्ठांनी, माझ्या म्हणजे भाजप वरिष्ठांनी आणि माझ्या कुटुंबातील वरिष्ठांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मी हे काम करणार आहे आणि ते त्याच्यासाठी ते सगळे मला साथ देतीलच. आणि त्याच्याशिवाय मोहोळ हे शहर पंढरपूर, त्याच्या मोहोळ मोहोळ शहर, पंढरपूर आणि सोलापूर हे सगळं जवळ आहे त्याला. पुणे आणि सोलापूरच्या हायवेवरती हे मोहोळ शहर आहे. व त्याच्याशिवाय इथे बऱ्याच म्हणजे लोक देव देवदर्शनासाठी येतात, जसं की अक्कलकोट आहे, पंढरपूर आहे, तुळजापूर आहे. तर लोकांची सुविधा व्हावी इथे, चांगले म्हणजे त्यांना <clears throat> स्वच्छतागृह वगैरे सगळं चांगलं मिळावं यासाठी मी प्रयत्न करीन.
माझ्याकडे सध्याच्याला भारतीय जनता पार्टी निवडणूक प्रभारी म्हणून मोहोळ नगर परिषद जबाबदारी आहे. या जबाबदारी असल्यापूर्वी पासून मी दोन हजार सोळाला भारतीय जनता पार्टीचा शहराध्यक्ष होतो. त्यासोबत दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस पर्यंत भारतीय जनता पार्टीचा नगरसेवकही होतो. गेले दहा वर्ष मी भारतीय जनता दहा ते बारा वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचं काम करतोय आणि त्यासोबत माझ्यासोबत माझी पत्नी सौ शीतल सुशील क्षीरसागर याही माझ्यासोबत नगरसेवक झाल्यापासून पार्टीमध्ये, माझ्या वार्डामध्ये, गावामध्ये सक्रिय होत्या. एक कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव कार्यकर्त्यांनी आग्रह केला की सुशीलबाई आता एस सी महिला उमेदवार म्हणून इथं आरक्षण पडलंय तर आपली पत्नी इथं उभा राहावी, अशी आग्रह कार्यकर्त्यांनी केला म्हणून आम्ही पार्टीकडे मागणी केली. पार्टीनं आजपर्यंत केलेल्या निष्ठेनं आणि काम केलेल्या ह्याच्या पोचपावती म्हणून माझ्या पत्नीला सौ शीतल क्षीरसागर यांना उमेदवारी दिली. या उमेदवारीच्या माध्यमातून एक उत्साह निर्माण झाला सर्व सर्वत्र.
मी संतोष पोपट खंदारे, जुना वार्ड क्रमांक पाच आणि आता नवीन प्रभाग क्रमांक दोन या जुन्या प्रभागामध्ये मी नगरसेवक म्हणून ज्यावेळेस काम करत होतो, प्रथम मी प्राधान्य पिण्याच्या पाण्याकडे दिलं होतं आणि माझ्या प्रयत्नातून आठवडा बाजारामध्ये पाच लाख लिटरच्या पाण्याच्या टाकीचं मी अथक प्रयत्नातून माझ्या वार्डासाठी आणि तिथल्या नागरिकांसाठी जे अगोदर जे सार्वजनिक सार्वजनिक नळा नळावर महिला महिलांमध्ये मित्रमैत्रिणीमध्ये वाद होत होते, त्याच्यावरच मी पहिल्यांदा लक्ष केंद्रित केलं आणि वार्डासाठी पाच लाख लिटरची पाण्याची टाकी बांधून त्या भागातील जे वाद होत होते सार्वजनिक नळावर ते पहिल्यांदा मी संपवण्याचं काम केलं आणि प्रत्येकाच्या दारात त्या टाकीच्या माध्यमातून पाणी देण्याचं काम, तसेच कॉन्क्रीटचे चांगल्या द दर्जाचे रस्ते, जवळजवळ सतरा हायमास्ट दिवे, पददिवे, ओढ्यावर पूल बांधण्याचं काम केलं.
जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. तसेच माननीय राजनजी पाटील साहेब, आमचे तालुका अध्यक्ष सतीश आप्पा काळे, आमचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेश पिंटू राऊत सर, आमचे अनुसूचित जातीचे प्रदेश उपाध्यक्ष संजीवदादा खिलारे, आमचे ज्येष्ठ नेते अविकाका गायकवाड, आमचे नेते शकील भाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निवडणुकीला सामोरे जातोय. आमच्या प्रभागामध्ये जे निवडून आलेले नगरसेवक आहेत ते ते मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष होते. तसेच यापूर्वी त्यांनी मोहोळ ग्रामपंचायतचे तीन टर्म सदस्य झालेले आहेत, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचा विकास काय केलेला नाही. आणि त्यांनी ज्या ज्या वेळेस सदस्य झाले, न नगरसेवक झाले, त्यांनी त्या त्यावेळेस जे काय रस्ते बनवले त्या रस्ते बनवलेले आहेत, पण ते रस्ते आज घराच्या वरती गेलेले आहेत, उंबऱ्याच्या वरती गेलेले आहेत. जर पाऊस झाला तर पावसाचं पाणी, शौचालयाचं पाणी, ड्रेनेज पाणी हे सगळं पाणी नागरिकांच्या घरामध्ये जात आहे. तर पहिला आल्यानंतर ना आम्ही निवडून जन जनतेनं निवडून दिलं तर पहिला आम्ही त्या रस्त्याचं एक दोन फुटानं खोलीकरण करून त्या रस्त्याचं व्यवस्थित मुर्मीकरण करून त्याच्यावरती आम्ही कॉन्क्रीटकरण करूया. तसेच माझ्या प्रभागामध्ये दोन तालीम आहेत, एक नागराज प्रसादिक तालीम, एक गावते मारुती तालीम. त्या तालमीचं मी निव व्यवस्थित सुधारणा करून तिथं माझे काय तरुण पिढी आहे ती व्यसनाच्या न जाता तिथं तालीम करावी.
मी प्रभाग क्रमांक तीन या वॉर्डातून उभं राहिलेले आहे. माझं नाव रसना अमोल गायकवाड आहे. मला भारतीय जनता पार्टी ह्या पक्षातून उमेदवारी मिळालेली आहे. राजनजी पाटील मालक यांच्या नेतृत्वाखाली आणि सतीशप्पा काळे तसेच ज्येष्ठ नेते अविकाका गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत आहे. तरी मला ना सगळ्या लोकांचे जे काही प्रश्न असतील, मुख्य बाजारपेठांमध्ये म्हणजे तालुक्याच ठिकाण आहे मोहोळ, तिथे जे कोण महिला किंवा सगळे खेड्यापाड्यातून जे लोक खरेदीसाठी येत असतात त्यांच्यासाठी शौचालय नाहीत, त्यांच्यासाठी गाडी पार्किंगसाठी जागा नाही. त्या जाग्यांचं निवारण मी जिल्हाधिकाऱ्यांकडे करून जागा उपलब्ध करून तिथे शौचालय म्हणजे उभारण्याचा प्रयत्न करीन, स्वच्छतागृह किंवा महिलांसाठी अजून काय म्हणजे स्वच्छतागृह किंवा वगैरे अजून दुसऱ्या काही सुविधा असतील तर त्या उभारण्यासाठी मी अतोनात प्रयत्न करीन.